नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्जुन आणि सायली त्यांच्या रूममध्ये बोलत असतात. सायली लॉकेटचा तुकडा हातात घेऊन अर्जुनला बोलते की हा खूप जुन्या पद्धतीचा दागिना दिसतोय. तर आता अर्जुन म्हणतोय की आपण याची डिझाईन जी आहे ती खूप जुन्या पद्धतीची, आपण सोनाराला दाखवून याची रेकॉर्ड हे करू शकतो की हा नेमका दागिना कोणाचा आहे आणि यामुळे जर हा जर साक्षीचा दागिना असेल ना तर आपल्याला खूप मोठा पुरावा भेटेल साक्षीच्या विरोधात आणि आपण साक्षीला अटक देखील करू शकतो. साक्षीच्या विरोधात केस पूर्णपणे तिच्या साईडने होऊन जाईल म्हणत असतो. तर आता हे सगळं बोलणं प्रियाने आधीच ऐकलेलं असतं आणि प्रिया आता तिथे एंटर करते तेव्हा तो तुकडा नेमकं खाली पडतो आणि प्रिया म्हणते की हा कशाचा तुकडा आहे? तर अर्जुन म्हणतो की तो तुकडा माझ्याकडे दे. तर प्रिया म्हणते पण काय आहे? तर अर्जुन म्हणतो की खूप महत्वाचा आहे हा तुकडा. तर आता प्रिया जी आहे तिला कळलेलं असतं सगळं की हे साक्षीचं असू शकतं वगैरे वगैरे. आता प्रिया जी असते ती म्हणते की आता हे मला साक्षीच्या कानावर घालायला हवं, कारण साक्षीच्या कानावर जर मी हे घातलं तर ती जरा सावध होऊन जाईल असं प्रिया म्हणते. आता अर्जुन जो आहे तो खूप हे झालेला असतो, कारण की त्याला आता खूप आनंद झालेला असतो, कारण की हा जो साक्षीचा जर असला तर त्याला तो म्हणतो की हा जर हे असेल जर साक्षीचा असेल ना तर आता साक्षी पूर्णपणे यात अडकली जाईल, त्यामुळे अर्जुन खुश असतो. पण मग आता आपल्याला पाहायला मिळतं की प्रियाला देखील सत्य कळलेलं आहे, त्यामुळे प्रिया आता काय करेल आणि प्रिया आता काहीतरी करून जे आहे ते हे सगळं सत्य साक्षीपर्यंत पोहोचवणार आहे आणि साक्षी जी आहे ती आता लवकरच जे आहे आपल्याला पाहायला मिळेल की यावर देखील यातून निसटण्याचा प्रयत्न करेल.